सदाशिवजवळ दोन घोडे होते, ज्यांच्यामुळे घरामध्ये चूल पेटत होती. एके दिवशी तो एका गल्लीतून जात होता, तेव्हा एका घराच्या आतून आवाज येऊ लागली की जर तू मुलीला जन्माला घातलंस तर मी तिला जिवंतच गाढून टाकेन, कारण की जर मुलगी झाली तर माझ्यावर आसपासची लोक थू थू करतील. इतकं ऐकल्यानंतर थोड्या वेळानंतर त्याच्या घरी एक मुलगी जन्माला आली. तेव्हा सदाशिव आतमध्ये गेला आणि बोलू लागला, हिला मारू नकोस, हिला मला दे, माझ्याकडे दे आणि त्या बदल्यात माझे दोन्ही घोडे तू घे. सदाशिव ते दोन्ही घोडे देऊन घरी परत आला आणि लहान मुलीला कुशीत घेऊन खूप रडू लागला. आणि जेव्हा सकाळी उठला तेव्हा त्याचं आयुष्य बदलून गेलं होतं, कारण की जर मला समजलं की तू एका मुलीला जन्माला घातला आहेस तर मी तुला सांगतोय, माझ्यापेक्षा वाईट कोणीही नसेल. मी तुझी अशी अवस्था करेन की पूर्ण गाव तुझा तिरस्कार करेल, समजलं? एका घराच्या आतून हे असे शब्द येत होते, ज्यामुळे सदाशिव तिथे थांबण्यासाठी मजबूर झाला होता. त्याची पावलं तिथेच थांबली होती. हे देवा, हे काय बोलणं होतं? सदाशिव त्या माणसाचं हे बोलणं ऐकतच होता की त्याच्या मनातून आवाज आला की असं कान लावून एखाद्या घरामधील ऐकणं योग्य नाही, याने तर देव देखील नाराज होतो. परंतु त्यावेळेला परिस्थिती अशी होती की नाईलाजाने सदाशिवचं लक्ष त्या बोलण्याकडे गेलं होतं. तो त्याच्या घोड्यांना तिथे सोडून हळूहळू चालत त्या दाराजवळ आला होता, जिथून त्याला एका पुरुषाच्या ओरडण्याचा आवाज आला होता. काही वेळ तर एकदम शांतता होती. सदाशिवला वाटलं कदाचित त्याने काहीतरी वेगळं ऐकलं असेल, कदाचित माझं लक्ष नसेल, त्यामुळेच मी हे असं काहीतरी ऐकलं असेल. खरं तर असं काही झालं नसेल. परंतु तेवढ्यातच त्याला हुंक्यांचे आवाज ऐकू येऊ लागले. वेदनेने कळवळण्याचा आवाज येत होते. कोणीतरी बाई होती जी वेदनेमुळे अगदी ग्रासली होती आणि त्यामुळेच अशी ओरडत होती. रडत रडत खूप मुश्किलीने तिच्या तोंडातून आवाज येऊ लागली. बोलत होती, देवा माझ्यावर हा अत्याचार करू नकोस, देवासाठी माझ्यावर हा अत्याचार करू नकोस. ही तर देवाची देणगी आहे, त्याने मुलगा द्यावा किंवा मुलगी. जर देवाला आपल्याला पहिली मुलगी द्यायची असेल तर यामध्ये काय वाईट आहे? तू माझ्यावर का अत्याचार करतोस? त्यापेक्षा स्वतःच्या देवाकडे प्रार्थना कर की त्याने तुला एक सुदृढ असं मूल द्यावं. परंतु हे बोलणं ऐकताच कदाचित त्या राक्षसी माणसाने एक जोरदार कानाखाली त्या बाईला मारली होती आणि ती खाली कोसळली होती. खाली कोसळताच तिची एक किंकाळी बाहेर निघाली होती. कदाचित तो माणूस तिच्यावर अत्याचार करत होता, तिला शिव्याशाप देखील देत होता, तिला मारझोड करत होता, मारत मारत बोलत होता, माझ्यासमोर तोंड चालवतेस आणि ज्या प्रकारे तू ओझा आहेस ना, तुझी मुलगी देखील अशीच असेल. मला कोणत्याच मुलीचा बाप बनायचा नाही. माहीत आहे ना, या गावामध्ये कोणालाच पहिली मुलगी झाली नाही आणि ज्याला मुलगी झाली त्या लोकांना गावातील लोकांनी टोमणे मारून मारून अगदी नकोसं केलं. नीच आणि कमजोर असल्याचा टोमणा मारला. जर मी एका मुलीला जन्माला घातलं तर आजूबाजूची लोक काय बोलतील? प्रत्येकजण माझ्यावर थुथू करेल. तुला हे कसं समजत नाही?
कदाचित तो तिची केसं पकडून तिला मारत होता. ती रडत रडत बोलू लागली, माझ्या या अवस्थेवर जरा देखील दया दाखव, माझी अवस्था बघ, मला सोड, मला मारू नकोस, मला दुखतंय, वेदना होत आहेत, मला त्रास देऊ नकोस. तिच्या नवऱ्याच्या अंगात कदाचित राक्षस शिरला होता. सदाशिवने फक्त इतकंच ऐकलं होतं आणि ते ऐकताच त्याच्या मनामध्ये त्या बाईबद्दल दया निर्माण होऊ लागली. कसा माणूस होता जो स्वतःच्या बायकोला मुलगी जन्माला आल्यामुळे मारत होता. आणि मुलगा असू दे किंवा मुलगी, ही तर देवाची मर्जी आहे. आपल्याला तर त्याच्या त्या निर्णयावर खुश असायला हवं. कोणी त्या माणसाला जाऊन विचारा ज्यांना काहीच मूलबाळ नाही. सदाशिवच्या लग्नाला दहा वर्ष निघून गेली होती. तो तीन मुलांचा बाप होता. दोन जुडवा मुलं तीन महिन्यांआधी जन्माला आली होती. सदाशिव कितीतरी वेळ तिथे उभा राहून ते सर्व पाहत होता. जेव्हा त्या बाईच्या वेदना, ओरडणं, किंचाळणं अधिकाधिक वाढत गेलं, ती रडत नवऱ्याला बोलू लागली, मला त्रास होतोय, कदाचित माझी वेळ जवळ आली आहे, देवासाठी मला डॉक्टरकडे घेऊन चला किंवा एखाद्या सुईनबाईला बोलावून घ्या. तिचा नवरा अगदी कडक शब्दात तिला बोलू लागला, ते तर मी बोलवेन, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, जर मुलगी जन्माला आली तर मी तिला जिवंत सोडणार नाही, तुझ्या समोरच तिला जिवंतच गाडेन. मग तुझी इच्छा असून देखील तू काहीही करू शकणार नाहीस. त्यापेक्षा चांगलं आहे की मुलगा जन्माला घालून मला दे, नाहीतर त्या खुनाची जबाबदारी नाहीतर त्या खुनाची जबाबदार तू स्वतः असशील. हे बोलणं ऐकून ती बाई रडू लागली. सदाशिव तर लगेचच त्या दारापासून बाजूलाच आला होता, जेणेकरून घरातून बाहेर येणाऱ्या माणसाला संशय येऊ नये की सदाशिव त्याच्या दाराजवळ उभा राहून दाराला कान लावून उभा आहे. सदाशिव लगेचच त्याच्या घोड्यांना तिथून पुढे घेऊन जाऊ लागला. त्या घरामधून एक माणूस निघाला आणि काही वेळानंतर जेव्हा परत आला तेव्हा त्या सुईनीला घेऊन घराच्या आतमध्ये जात होता. घरामध्ये जाताना त्याने एक ओझरती नजर सदाशिववर टाकली होती, कारण की सदाशिव अजूनही तिथेच काही अंतरावर उभा होता. काही वेळानंतर घरातून एका लहान बाळाच्या रडण्याचा आवाज आला. रडण्याचा आवाज ऐकून सदाशिवच्या हृदयाची धडधड देखील वाढू लागली. सदाशिव पुन्हा एकदा घराच्या एकदम दाराजवळ उभा राहिला. घराचा दरवाजा देखील थोडा बहुत उघडलेला होता, त्यामुळेच आतून येणारा आवाज त्याला अगदी स्पष्टपणे ऐकू येत होता. सुईन जसं मुलाला घेऊन बाहेर आली, त्या माणसाने लगेच हाच प्रश्न विचारला, आई, हा मुलगा आहे की मुलगी? पहिल्यांदा मला सांग की हे कोण आहे? ती सुईनबाई थोडा वेळ शांत राहिली, मग बोलू लागली, अरे बेटा, तुझंच रक्त आहे, मुलगा असू दे किंवा मुलगी, त्याने काय फरक पडतो? आपल्या इथल्या गावातल्या लोकांचं काय आहे, ते तर काही दिवस बोलतील मग शांत बसतील. त्या माणसाला समजलं होतं आणि मग त्याच वेळेला लगेच त्या सुईंसोबत देखील अगदीच अरेरावी करू लागला. बोलू लागला, जे तुला विचारलं आहे त्याचंच उत्तर दे, तुझ्याजवळ मुलगा आहे की मुलगी? सुईन घाबरत घाबरत बोलू लागली, बेटा, तुला मुलगी झाली आहे.
इतकं ऐकताच तो माणूस ओरडत स्वतःच्या बायकोला बोलावू लागला. ओरडून ओरडून बोलू लागला, तुला तर चांगले चापकाचे फटके द्यायला पाहिजेत. तुला मी सांगितलं होतं की मला एक मुलगा जन्माला घालून दे, जेणेकरून माझी इज्जत या गावामध्ये वाढेल, परंतु तू तर मला ही मुलगी अपशकुनी मुलगी जन्माला घालून दिली आहेस. अरे मी हिला मोठं करायचं, तरुण करायचं आणि मग स्वतःचं आयुष्य जगण्यासाठी ही दुसऱ्या घरात जाईल आणि मग जाताना माझ्याकडून ट्रक भरून हुंडा घेऊन जाईल आणि जेव्हा ही तरुण होईल तेव्हा गावातील लोक हिला टक लावून पाहतील, माझ्या इज्जतीवर डाग लावेल. त्यामुळेच मी बोलत होतो की माझ्यासारखा माणूस कोणत्याच मुलीचा बाप असू शकत नाही, कारण की मुली बापाच्या इज्जतीला वेशीवर टांगतात. आता बघ मी कसा हिला जिवंतच गाडतो. सदाशिव तर ते बोलणं ऐकून थरथरू लागला. दाराच्या बाहेरच स्वतःच्या हातानं चोळत अगदी थरथरू लागला, घाबरू लागला की शेवटी आता कसं मी त्या मुलीला वाचवू. कमीत कमी तो इतक्या लहान मुलीला असं जिवंत गाडताना पाहू शकत नव्हता. परंतु जर असंच घरामध्ये गेला असता तर तो त्याला काय बोलला असता. तो अगदीच घाबरला होता की इतक्यातच त्या माणसाने सुईनकडून त्या मुलीला घेतलं. असं ओरबाडून घेतल्यामुळे ती मुलगी अगदीच किंचाळत रडू लागली. मुलीच्या त्या अशा रडण्याने मुलीचं ते किंचाळून रडणं ऐकून सदाशिव अगदीच तडफडू लागला. तो परका असून देखील तडफडत होता, तर तो माणूस तिचा सख्खा बाप असून देखील तिच्यावर दया दाखवत नव्हता. सुईन त्याच्यासमोर हात जोडू लागली, असं करू नकोस. परंतु त्या माणसाने धक्के मारून त्या बाईला घरातून जायला सांगितलं. सुईन रडतच घरातून बाहेर निघाली. तेव्हा सदाशिवच्या पुढे हात जोडू लागली आणि रडत बोलू लागली, बेटा तू कोण आहेस मला माहीत नाही. जर तुझ्या मनामध्ये जरा देखील दया असेल तर त्या मुलीला जिवंत गाडण्यापासून वाचव. मग तिला जाऊन एखाद्या अपत्य नसलेल्या जोडप्याला दे किंवा अनाथ आश्रमात सोडून ये, परंतु तिला मरणापासून वाचव. मी तर काहीही करू शकत नाही. सदाशिवने जेव्हा हे ऐकलं तेव्हा त्याची हिंमत वाढली होती. तो कसलाच विचार न करता लगेच घरात गेला. तेव्हा तो माणूस तिथल्या एका कच्च्या बांधकामामध्ये जमीन खोदून त्या खड्ड्यामध्ये त्या मुलीला गाडणारच होता की सदाशिवला स्वतःच्या घरात पाहून जरा दचकलाच. रागाने बोलू लागला, कोण आहेस तू? कोणाच्या परवानगीने तू माझ्या घराच्या आतमध्ये आला आहेस? सदाशिवने हे पाहिलं तेव्हा बोलू लागला की मी मागच्या दोन तासापासून तुझ्या घराच्या बाहेर हजर आहे आणि हा सर्व तमाशा पाहत आहे. कसा स्वार्थी आणि अत्याचारी बाप आहेस तू. या निरागस मुलीसोबत काय करत आहेस? तुला जरा देखील दया येत नाही? अरे जेव्हा तू उद्या मरशील तेव्हा तू वरती जाऊन देवाला काय उत्तर देशील? जर तुझ्यासोबत देखील कोणी असं वागलं, तुला जिवंतच जर गाडून टाकलं तर तुला काय वाटेल? तो माणूस सदाशिवला मारायला पुढे आला होता. बोलू लागला, तू तू आहेस कोण यामध्ये लुडबुड करणारा? हे माझं मूल आहे, मी तिच्यासोबत काहीही करू देत, तुला काय आहे? तू निघ माझ्या घरातून. सदाशिव लगेच बोलू लागला, या मुलीला माझ्या हवाली कर, तिचा खून करू नकोस. मी हिला तुझ्यापासून खूप दूर घेऊन जाईन. कुणालाही समजणार नाही की तू एका मुलीला जन्माला घातला आहेस, की तुझ्या घरी एक मुलगी जन्माला आली आहे. परंतु हिचा खून करू नकोस, तिच्यावर दया दाखव. त्या माणसाने जेव्हा हे ऐकलं तेव्हा रागाने बोलू लागला, खबरदार, ही माझी अमानत आहे, माझी इज्जत आहे. मी हिला मारू शकतो, परंतु तुझ्यासारख्या अनोळखी माणसाकडे देऊ शकत नाही.
जेव्हा सदाशिवची नजर मागे भिंतीला टेक लागलेल्या तिच्या आईकडे गेली, जी रडत रडत सदाशिव पुढे हात जोडूनच होती, ती अशा प्रकारे जणू काही बोलत होती की कशाही प्रकारे माझ्या मुलीला इथून घेऊन जा, तिला मरू देऊ नकोस. सदाशिवला काही सुचत नव्हतं. तेव्हा बोलू लागला की मी तुला माझे दोन्ही घोडे देईन, त्या बदल्यात तुझी मुलगी माझ्या हवाली कर. त्या माणसाने जेव्हा घोड्यांचं ऐकलं तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसला. त्याच्या तोंडाला जणू काय कुलूपच लावलं गेलं होतं. तो बोलू लागला, तू खरं बोलतोस? कसले घोडे आहेत तुझे? घोडे आजारी तर नाहीत ना? सदाशिव बोलू लागला, नाही, ते अगदीच ठीक आहेत. मी यांना माझ्या कामासाठी वापरतो, तू बघू शकतोस. त्या माणसाने जसं घोड्यांना पाहिलं तेव्हा पाहताच त्याच्या चेहऱ्यावर हसू आलं. तो माणूस बोलू लागला, ठीक आहे, घे पकड हिला आणि ते घोडे माझ्या हवाले कर. सदाशिवने त्या मुलींना स्वतःच्या कुशीत घेतलं. तो खूपच हैराण झाला जेव्हा तो माणूस धावतच त्या घोड्यांजवळ गेला होता आणि तिथून त्या घोड्यांवरून सदाशिवचं सामान खाली टाकून त्यांच्या पाठीवरून हात फिरवून त्यांना पाहू लागला. ती बाई जी त्या मुलीची आई होती रडत रडत सदाशिव जवळ आली आणि त्याच्यापुढे हात जोडून बोलू लागली, हिची काळजी घ्या, हिला कोणत्याच प्रकारचा त्रास होऊ देऊ नका. त्या बाईला रडताना पाहून सदाशिव देखील रडू लागला. त्या मुलीला मिठी मारून बोलू लागला, तू काळजी करू नकोस ताई, असं समज की तुझी मुलगी एका सुरक्षित हातामध्ये गेली आहे. मी माझ्या मुलांपेक्षाही जास्त प्रेम हिच्यावर करेन. असं बोलून सदाशिवने त्याचं सामान घेतलं आणि त्या मुलीला कुशीत घेऊन जाऊ लागला. तो माणूस तर त्याला घोडे मिळाले यामुळे खूपच खुश होता. त्या मुलीला मिठीत घेऊन छातीशी लावून कितीतरी वेळ हुंदके देत रडू लागला. कसं नशीब होतं त्या मुलीचं, परंतु कदाचित हेच तिचं नशीब होतं. त्यामुळेच तिच्या पालनपोषणाची जबाबदारी सदाशिववर आली होती. जसजशी त्याची पावलं घराकडे येत होती तेव्हा त्याचं लक्ष त्या मुलीकडून गेलं आणि स्वतःच्या घरात असलेल्या बायको मुलांकडे आलं. एका क्षणासाठी तो भावनेमध्ये वाहून गेला, यामुळे पश्चाताप करत होता. जेव्हा त्याची बायको या निरागस मुलीला पाहिल तेव्हा काय गोंधळ घालेल. शेवटी तो कसा त्याच्या बायकोला समजावणार होता की त्याने कसं त्या मुलीला एका दलिंदर माणसाच्या तावडीतून सोडवून आणलं होतं. त्याने मनातल्या मनात बायकोला काय सांगायचं याचा विचार केला होता. जसा घरात दाखल झाला सर्वात पहिले तर त्याला त्याच्या बायकोचा ओरडण्याचा आवाज ऐकू आला होता. अरे मला तुम्ही लोकांनी आणि सोबतच तुमचा तो भिकारी बाप देखील या अशा नालायक मुलांना जन्माला घालून माझ्या डोक्याला नुसता ताप दिला आहे. स्वतः तर दिवसभर घराच्या बाहेर उन्हाळत असतो आणि मी इथे घरामध्ये तुम्हा लोकांची काही नोकराणी आहे जी दिवसभर तुम्हाला सांभाळत बसते. एखाद दिवशी जर मला खूप राग आला ना तर तुम्हा सर्वांना विष देईन आणि स्वतः देखील विष खाऊन मरून जाईन. वैतागले मी तुम्हा लोकांना. हे शब्द सदाशिवसाठी नवीन नव्हते. याच्या आधी देखील कितीतरी वेळा स्वतःच्या बायकोला असं मुलांना ओरडताना आणि गरीब परिस्थितीला पाहिलं होतं. अशीच होती त्याची बायको. जेव्हापासून दोघांचं लग्न झालं होतं फक्त काहीच महिने यांचे सुखाचे गेले होते. सदाशिव एक कामगार होता. गावाजवळच असलेल्या एका जंगलात जायचा आणि लाकडं तोडून शहरात जाऊन विकायचा आणि मग त्यातूनच त्याची कमाई व्हायची. सदाशिवची बायको सावित्री हुंड्यामध्ये दोन घोडे घेऊन आली होती, जे वेळेनुसार मोठे झाले होते. तेव्हा सदाशिव त्यांच्यावरच लाकडाचं ओझं देऊन त्यांना शहरात घेऊन जायचा. त्याच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न निर्माण झाले होते. जर सावित्रीने त्या घोड्यांबद्दल विचारलं तर तो काय उत्तर देईल?
स्वतः हळूहळू मुलीला कुशीत घेऊन घरामध्ये आला. सदाशिवला घरात पाहून सावित्री शांत झाली होती, तर तिची बाकीची तीन मुलं अगदीच घाबरून एका कोपऱ्यात बसली होती. डोळ्यात पाणी आणून आईकडे पाहत होते. वडिलांना पाहिलं तेव्हा अगदी धावतच त्याच्याकडे आले आणि बोलू लागले, बाबा बरं झालं तुम्ही आलात, नाहीतर आईने आम्हाला मारूनच टाकलं असतं. बघा ना, नेहमीच आम्हाला ओरडत असते. मोठा मुलगा बोलत होता, घराची कामं आमच्याकडूनच करून घेते, कचरा देखील आम्हीच काढायचा, लादी देखील आम्हीच पुसायची, बाहेरून सामान देखील आम्हीच आईला आणून देतो आणि एवढं करून देखील आई आम्हाला नेहमीच ओरडत असते, मारण्याची धमकी देत असते. ही आई खूप वाईट आहे, आमच्यासाठी कोणीतरी दुसरी आई घेऊन या. मुलाचं बोलणं ऐकून सदाशिवने एक नजर स्वतःच्या बायकोकडे टाकली, परंतु सावित्रीने तिची नजर फिरवली होती. बोलू लागली, मला असं बघायची गरज नाही. अरे जर तुला माझा आणि मुलांचा खर्च भागवता येत नाही मग काय यांना जन्माला घातलंस? माझं तर नशीब फुटलं आहे ना, माझा खर्च पूर्ण करतोस आणि नाही या मुलांसाठी काही करतोस. सदाशिव हे सगळं ऐकत होता की तेवढ्यातच त्याच्या कुशीत असलेली कपड्यात गुंडाळलेली ती मुलगी रडू लागली. रडण्याचा आवाज ऐकून सावित्रीचे कान टवकारले. सदाशिवच्या हातामध्ये एक मुलगी पाहून ती हैराण झाली. बोलू लागली, ही मुलगी कोण आहे? कुठून घेऊन आला आहेस? कोणाची आहे? सदाशिवने सर्व काही सावित्रीला सांगितलं. तेव्हा सावित्रीच्या कपाळावर आठ्या आल्या. त्या मुलीला पाहून तिने तिच्या सर्वात लहान मुलाला पाहिलं. तेव्हा बोलू लागली, तुझं डोकं फिरलंय का? तुला जरा जास्तच उपकार करण्याची हौस आली होती का? अरे हिला का घेऊन आला आहेस? या घरामध्ये स्वतःच्या तीन तीन मुलांना आधीपासूनच सांभाळून मी अगदी मोडून गेले आहे आणि आता तू अजून एकीला घेऊन आला आहेस. अरे फेक हिला, सोडून दे पुन्हा. मी तर हिला अजिबात सांभाळणार नाही. हिचा बाप तर हिला मारू शकला नाही, परंतु माझ्या हातून तरी नक्कीच मरून जाईल. बायकोच्या तोंडून हे बोलणं ऐकून सदाशिवला खूपच राग आला. त्याने स्वतःच्या बायकोच्या एक जोरदार कानाखाली लगावली. बोलू लागला, खबरदार जर तू मुलांबद्दल असं काही बोललीस तर. मी कधीपासून बघतोय, कधीपासून सहन करतोय, परंतु तू आहेस की तोंडाचा पट्टा चालूच ठेवला आहेस. हे देखील विसरलीस की मी तुझा नवरा आहे. नवऱ्याची ती कानाखाली भेटताच सावित्रीचं तोंड काही वेळासाठी बंद झालं होतं. खोलीतून बाहेर आली तेव्हा बाहेर घोडेच नव्हते. हैराणीने सदाशिवला विचारू लागली, घोडे कुठे आहेत? सदाशिव त्यावेळेला रागात होता, त्यामुळेच त्याने लगेच खरं खरं सांगितलं की त्या घोड्यांच्या बदल्यात मी हिला घेऊन आलो आहे. खरा तमाशा तर आता सुरू झाला. सदाशिवची बायको रडू लागली. तिची हिंमत होत नव्हती की स्वतःच्या नवऱ्याची कॉलर पकडावी. रडत रडत स्वतःचेच केस ओढू लागली. बोलू लागली, हे तू काय केलंस? माझे घोडे का विकून आलास? आणि तुला माहीत आहे ना ते घोडे लाखोंचे होते. इतकी कठीण वेळ आली, आपण सुकी भाकरी खाल्ली, उपाशी राहिलो, परंतु मी ते घोडे विकण्याबद्दल कधी विचार देखील केला नाही. अरे बाबा, ते माझ्या मेलेल्या आईवडिलांची निशाणी होती आणि तू त्या घोड्यांनाच विकून आलास, आणि ते देखील या मुलीसाठी. मी या मुलीला जिवंत सोडणारच नाही, तिला मारूनच टाकेन.
ती मुलगी आधीपासूनच रडत होती. सावित्री तिच्याजवळ आली तेव्हा सदाशिवने तिला अडवलं. बोलू लागला, शुद्धीत ये, वेडी बनू नकोस, हे पुण्याचं काम आहे. मी या निराधार मुलीच्या डोक्यावर हात ठेवला आहे, तिची काळजी घेतली, तिला सांभाळलं तर देव आपल्याला दुप्पट देईल. का स्वतःला पापी बनवतेस? तुला देवावर विश्वास नाही? खबरदार, जर तू माझ्या मुलांना किंवा या मुलीला काही बोललीस तर किंवा काहीही केलंस तर माझ्यापेक्षा वाईट कोणीही नसेल. सदाशिव स्वतःच्या बायकोला अगदी ओरडून म्हणाला. तेव्हा सावित्री एका साईडला बसून हुंदके देत रडू लागली की माझ्या आईवडिलांच्या निशाणीला तू विकून टाकलंस. अरे ते घोडे माझे होते, मी हुंड्यामध्ये घेऊन आले होते. पूर्ण रात्र एका कोपऱ्यात बसून रडत होती. मुलांनी जेव्हा आईवडिलांचे ते भांडण पाहिलं ते एका साईडला एकमेकाच्या अंगावर हात टाकून झोपून गेले. सदाशिव त्या रडणाऱ्या मुलीला पाहायचा तेव्हा त्याला खूप वाईट वाटायचं. ती भुकेमुळे रडत होती. स्वतःच्या बायकोला अगदी हळूवार देखील सांगितलं की हिला भूक लागली आहे, जसं तू तुझ्या लहान मुलाला दूध पाजतेस हिला देखील स्वतःचं मूल समजून दूध पाज. परंतु सावित्रीने सरळ सरळ नकार दिला की नाही, मी कोणाच्याही मुलाला स्वतःचं दूध पाजणार नाही. नाईलाजाने घरात असलेलं दूध बोटांवर घेऊन थेंब थेंब करून त्या मुलीला पाजून तिचं पोट भरू लागला. पोट भरताच ती मुलगी झोपून गेली. दोन दिवस तर सदाशिव घरीच राहिला, कारण की त्याची बायको त्याच्या त्या मुलीला हात देखील लावत नव्हती. शेवटी तो त्याच्या बायकोजवळ गेला आणि तिला अगदीच प्रेमाने समजावू लागला की का काळजी करतेस, हे का विसरतेस की आपण देखील या जगामध्ये निराधार आणि अनाथ आहोत. जर देवाने आपल्याकडून त्याचं कृपाछत्र हिसकावून घेतलं तर आपण नेस्तनाबूत होऊन जाऊ. या प्रकारे देवाने आपल्यावर दया दाखवली आहे, आपल्याला देखील या लोकांवर दया दाखवली पाहिजे. कदाचित हे पुण्य केल्यामुळे आपलं नशीबच बदलून जाईल. सावित्री शांतपणे त्याचं बोलणं ऐकत राहिली. घरामध्ये तर आता काहीच माणसामान शिल्लक राहिलं नव्हतं. मग दीर्घ श्वास घेऊन बोलू लागली, सांभाळेन या मुलीला, जा जाऊन लाकडं गोळा कर आणि जाऊन विकून ये, नाहीतर असं नको व्हायला की आज रात्री मुलांना उपाशी झोपावं लागेल. सावित्रीबाई नाराज होती, परंतु तिने त्या मुलीला सदाशिवकडनं घेतलं आणि तिला अगदी रागाने पाहू लागली. सदाशिवने सावित्रीला शपथ घातली की खबरदार, या मुलीसोबत काहीही चुकीचं करण्याचा प्रयत्न करू नकोस, एक नजर स्वतःच्या निरागस मुलांवर नक्कीच टाक. सावित्री अगदी रागातच बोलू लागली, मी कोण चिटकीन नाही आणि नाही माझी कोणासोबत दुश्मनी आहे. बस माझी फक्त एवढीच इच्छा आहे की माझ्यासोबत माझ्या मुलांची देखील प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी, त्यांना लहान लहान गोष्टींसाठी तरसावं लागू नये. सदाशिवजवळ तर आता घोडे देखील राहिले नव्हते. तो लाकडांची मोळी बनवून स्वतःच्या खांद्यावर घ्यायचा आणि शहरात जायचा. त्याची कमाई देखील आधीपेक्षा कमी झाली होती. अगदीच मुश्किलीने पोट भरायचा. एक आठवडा असाच निघून गेला. सावित्री त्या मुलीसोबत जिचं नाव त्याने हिरा ठेवलं होतं तिची काळजी घेत राहिली. जेव्हा त्या रात्री फक्त एकच पोळी तयार होऊ शकली आणि ती एक पोळी तिने स्वतःच्या त्या मुलाला दिली तेव्हा त्याच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले होते. बोलू लागली, सदाशिव, तू बोलायचास की ही मुलगी आपल्यासाठी नशिबाचं दार उघडेल, परंतु बघ तुझी मुलं आज पोट भरून देखील जेवू शकत नाहीत.
मी आणि तू उपाशी आहोत. वेळीच या मुलीला तिथे सोडून ये जिथून हिला घेऊन आला आहेस. मी अजून तिच्यासोबत नीट वागू शकत नाही. दुसऱ्या दिवशी सदाशिवला लवकर जाग आली आणि तो देवाकडे प्रार्थना करू लागला आणि त्यामध्ये देवासोबत बोलू लागला. कदाचित त्याचा आता संयम संपला होता. सकाळ होताच तो कुऱ्हाड घेऊन काही सामान घेऊन जंगलाकडे जाऊ लागला. सावित्रीने त्याला अडवलं की जरा शेजारून थोडंसं पीठ मागून येते, परंतु सदाशिवने नकार दिला आणि दीर्घ श्वास घेऊन घरातून बाहेर निघाला. जसा जंगलात जाऊन एका झाडावर चढून झाड तोडू लागला तेव्हा अचानक त्याचा पाय घसरला आणि तो जमिनीवर पडला. दोन दिवस सारखा पाऊस देखील पडत होता, त्यामुळे जमीन जरा ओली झाली होती. जसा तो पडला त्याचा डावा पाय त्या जमिनीमध्ये फसला. सदाशिव खूप घाबरला होता. लगेचच पाय त्या चिखलातून बाहेर काढला तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसला. असं वाटत होतं जणू काय तिथून जमीन खोदलेली आहे आणि ताजी माती याच्यावर टाकलेली आहे. त्यामुळेच पावसामुळे ती माती तिथून बाजूला झाली होती. काही विचार करून सदाशिवने कुऱ्हाड एका बाजूला ठेवली आणि मातीला साईडला करू लागला. थोडी बहुत जमीन खोदल्यानंतर त्याला काळ्या रंगाची पिशवी दिसली. तो हैराण झाला. आसपास नजर फिरवली तेव्हा त्यावेळेला तिथे कोणीच हजर नव्हतं. त्याने जशी त्या जमिनीतून पिशवी काढली तेव्हा त्याचं डोकं चक्रावलं, कारण की त्या पिशवीमध्ये हजार रुपयांच्या खूप साऱ्या नोटा होत्या. हजार आणि दोन हजाराच्या गड्ड्या होत्या. जेव्हा त्याने ते पैसे मोजले तेव्हा त्याचं अंग थरथरू लागलं. त्यावेळेला त्या पिशवीमध्ये खूप साऱ्या पैशांच्या गड्ड्या होत्या आणि प्रत्येक गड्डीमध्ये एक लाख रुपये होते. सदाशिव तर खूपच घाबरला. लगेचच त्या पिशवीला उचललं आणि घरी आला. त्याची ती खराब अवस्था पाहून सावित्रीला खूपच टेन्शन आलं. बोलू लागली, काय झालं? काही अपघात झाला आहे का? सदाशिवने घाबरत घाबरत ती पिशवी सावित्रीसमोर उघडली तेव्हा सावित्री देखील हैराण झाली की हे कुठून घेऊन आला आहेस एवढे पैसे? सदाशिवने जेव्हा तिला याबद्दल सांगितलं तेव्हा ती देखील हैराण झाली होती. त्याच वेळेला सदाशिव रडत रडत देवाच्या पाया पडू लागला. बोलू लागला, बघ सावित्री, आपल्या संयमाचा फळ आपल्याला मिळालं आहे. देवाने आपल्याला किती मोठा आशीर्वाद दिला आहे. मी तुला सांगायचो ना की संयम ठेव, देव आपल्याला नक्की त्याचं फळ देईल. बघ, त्याने आपल्याला किती मोठं फळ दिलं आहे. सावित्री देखील ते पैसे पाहून खूप खुश झाली. स्वतःच्या देवाचे आभार मानू लागली. त्या पैशांना त्या दोघांनीही खोलीमध्ये एक खड्डा बनवून गाडून टाकलं, कारण की ते ज्या वस्तीमध्ये राहत होते ती एका गरिबांची वस्ती होती. कोणीही श्रीमंत नव्हतं. अचानक त्याच्याजवळ इतके सारे पैसे पाहून कोणीही त्याच्यावर संशय घेऊ शकला असता. त्यामधून काही पैसे घेऊन सदाशिव बाजारात जाऊन खूप सारं वाणसामान घेऊन आला. त्या दिवशी मुलांनी अगदी पोट भरून जेवण केलं. सावित्री सदाशिवला बोलू लागली की तू अगदी योग्य बोलायचास की ही मुलगी आपल्यासाठी लक्ष्मीच्या पावलाने येईल. आपण माणूस असून देखील जर एखाद्याची मदत केली मग तो तर देव आहे, तो कसा आपल्याला आपल्या कर्माचं फळ देणार नाही. सावित्रीची तब्येत आता खूपच सुधारली होती. तिला स्वतःपेक्षा मुलांची काळजी असायची. हळूहळू त्या पैशांचा वापर करून पहिल्यांदा तर सदाशिवने स्वतःचा छोटासा व्यवसाय सुरू केला आणि मग त्या व्यवसायामध्येच पैसे लावून तो यशस्वी होऊ लागला, प्रगती करू लागला.
ती वस्ती सोडून शहरामध्ये आला आणि तिथे जाऊन एक मोठं घर बनवलं. तो माणूस जो हिराचा खरा बाप होता त्याच्याजवळ जाऊन सदाशिवने स्वतःचे घोडे परत विकत घेतले आणि स्वतःच्या बायकोला परत केले. शेवटी ते घोडे तिच्या आईवडिलांची निशाणी होते. सदाशिवचा तो थाट पाहून त्याने प्रश्न नक्कीच विचारले होते की तू तर फाटलेल्या कपड्यांमध्ये आला होतास, मग असा अचानक श्रीमंत कसा झालास? तेव्हा सदाशिवने हसत फक्त इतकंच सांगितलं की मी फक्त देवाचा आशीर्वाद स्वीकारला होता. तुझी मुलगी माझ्या घरी लक्ष्मीच्या पावलांनी आली आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.